जगातली सर्वात सुंदर जागा. मित्र हो, डॉक्टर प्रकाश कोयाडे यांचं हे लेखन मी आपल्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतोय. मी दत्ता सरदेशमुख. जगातली सर्वात सुंदर जागा. जगातली सर्वात सुंदर जागा जर कोणती असेल तर ती म्हणजे ICU. ICU. दोन व्यक्तींमध्ये भेद निर्माण करणारी कोणतीच रेषा इथं नसते. तुमचा धर्म, जात, वर्ण, तुमची श्रीमंती, गरिबी एवढंच नाही तर निसर्गानं तयार केलेला स्त्री पुरुष हा भेदही इथं नसतो. तो काचेचा दरवाजा ओलांडून एकदा मध्ये आलात की सगळे भेद जिथं चपला सोडतात तिथंच गळून पडतात. मध्ये फक्त मानवी शरीर जातं. आयुष्याचा अर्थ उलगडून सांगणारी लाखो पुस्तकं, ग्रंथ असतील किंवा जगावं कसं हे शिकवणारे असंख्य गुरु असतील, पण जो अर्थ, जे तत्त्वज्ञान इथं ICUमध्ये, इंटेन्सिव्ह केअर युनिटमध्ये मिळतं ते जगाच्या पाठीवर अन्यत्र कुठंच वाचायला मिळत नाही. आयुष्याचा खरा अर्थ इथं कळतो. म्हणून ही जागा फारच सुंदर आहे. एखाद्या घरात भूताटकी असते, कुणीतरी कधीतरी तिथं मेलेलं असतं, लोकांना तिथं भीती वाटते. कुठेतरी रस्त्यावर मोठ्या झाडाखाली अशाच अफवा असतात, भीती असते. इथं ICUच्या एकेका बेडवर आजपर्यंत 100, 200 असंख्य माणसं मेलेली असतात. कसली भीती नाही, काही अफवा नाहीत. माणूस गेला, बेडशीट बदललं, दुसरा माणूस आला. एवढं सोपं असतं तिथं. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, आस्तिक, नास्तिक जे कोणी असतील त्या सगळ्यांच्या फुफ्फुसात एकाच मशीनमधून ऑक्सिजन जात असतो. आपण बाहेर बारीक सारीक गोष्टींचा विचार करत असतो. कुणाला काय वाटेल या विचारात असतो. कपडे कसे आहेत, मेकअप बिघडलाय का, लोक हसतील का माझ्या या अवताराला, बोलण्याला, भाषेला. इथं बेडवर त्या कोणत्याच गोष्टीला किंमत नसते. नाकातला शेंबूड दिसू नये म्हणून दिवसभर कळत न कळत आपला आटापिटा चालू असतो. इथं शी शू सगळं माफ असतं. पुरुष असो की स्त्री, लाज वगैरे गोष्टींना इथं शून्य किंमत असते. वेळेची खरी किंमतही सर्वात जास्त इथंच कळते, ICUमध्ये. जेव्हा आपल्याला कळतं की आपली व्यक्ती आपल्याला सोडून जाणार आहे, तेव्हा एकच गोष्ट डोक्यात असते, फक्त आणखी एक दिवस, एक तास, अजून 5 मिनिटं मिळावीत. बाहेरच्या जगात आपण असंख्य अपेक्षा घेऊन जगत असतो. लोक स्वतःकडून, इतरांकडून अपेक्षांचा डोंगर घेऊन चालत असतात.
घर, गाडी, शिक्षण, नोकरी, प्रेम, व्यवसाय, नातेवाईक, पैसा, असंख्य असंख्य अपेक्षा. इथं ICUमध्ये फक्त एकच अपेक्षा असते, फक्त एकदा डोळे उघड. आयुष्यात कधी वाटलंच की मी फार मोठा आहे, तर अशा ठिकाणी एकदा जाऊन यायचं, नक्कीच घमेंड उतरते. वाटलंच कधी की माझ्याकडं काहीच नाही, सगळं संपलंय, तेव्हाही जायचं. आपल्याला कळतं की आपल्याकडं काय आहे. मित्र हो, निसर्गानं माणूस निर्माण करताना जो उद्देश समोर ठेवला असेल त्या स्वरूपातला माणूस मला फक्त इथं दिसतो, ICUमध्ये. म्हणून ही जागा जगात सर्वात सुंदर आहे. जगातली सर्वात सुंदर जागा. लेखक डॉक्टर प्रकाश कोयाडे. त्यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. कुणाला माहीत असल्यास त्यांनी आम्हाला जरूर कळवावा. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायांच्या प्रतीक्षेत.